नमस्कार मित्रांनो, श्रीराम नवमी चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच चैत्र महिन्यातील नवव्या दिवशी नवमी या तिथीस भगवान विष्णूचा सातवा अवतार असलेले श्रीराम यांचा जन्म झाला. हा दिवस श्रीराम नवमी म्हणून साजरा केला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मृत्यूलोकात श्री विष्णूने श्रीराम म्हणून अवतार घेतला. राजा दशरथ व राणी कौशल्या यांचा पुत्र श्रीराम हा विष्णूचा सातवा अवतार होय. श्रीरामनवमी हा सण म्हणून भारतभर साजरा केला जातो. या दिवशी दुपारी बारा वाजता श्रीराम जन्म सोहळा साजरा होतो. श्रीरामाच्या मूर्तीला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो. श्रीरामाला गंध, अक्षदा, फूल वाहून हार घातला जातो. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखव दाखवतात. श्रीरामाची आरती करून प्रसाद वाटला जातो. या दिवशी श्रीरामकथा वाचन पठन करतात. गुढीपाडवा ते श्रीरामनवमी या काळात श्रीरामकथा, भजन, कीर्तन, प्रवचन, श्रीराम नामस्मरण आयोजित केले जाते. श्रीराम हे विजयी दैवत आहे. श्रीरामाचे नाव घेतल्यास माणसाचे दुःख कष्ट नाहीसे होतात. अनेक जन्मोजन्मीचं पाप नाहीसं होतं. माणसाला सर्व कार्यामध्ये विजय मिळतो. प्रत्येकाने श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जरूर जपावा आणि आयुष्यामध्ये यश मिळवावं. जय श्रीराम.